नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग 73. जे झालं होतं ते विसरण्यासारखं नव्हतं, म्हणून विश्वजितने स्वतःला बिझी ठेवलं होतं. आरोहीचा कित्येक वेळा कॉल येऊन गेला होता, पण त्याने एकाही कॉलचं आन्सर दिलं नव्हतं. आरोही चुकीची नाही हे माहीत असूनही विश्वजित असा वागत होता. त्याला पण वाईट वाटत होतं, पण आरोहीचा हाच भोळा स्वभाव एक दिवस तिच्या जीवावर बितेल म्हणून त्याला भीती वाटत होती. हे विश्वा, लंचसाठी येणार आहेस ना? त्रिशा आतमध्ये आली. मला भूक नाही. विश्वजितने लॅपटॉपमध्ये नजर फिरवली. I know तुझं काहीतरी बिनसलं आहे, पण त्याचा राग जेवणावर काढण्याची गरज नाही. चल ना यार, मला पण भूक लागली आहे, त्रिशा म्हणाली. तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का? प्रत्येक वेळी असा हट्ट करणे योग्य नाही, विश्वजित चिडून म्हणाला. बरं झालं तू आठवण करून दिली. I know तुझ्यावर माझा अधिकार नाही, पण मी तुला बेस्ट फ्रेंड समजत होते. पण आज मला समजलं तू मला परकं मानत आहे. मी एक चांगली फ्रेंड होऊ शकले नाही याचं वाईट वाटतं. मी ज्या चुका केल्या आहेत त्या माफीलायक नाही. बरं झालं तू आठवण करून दिली. तुझ्या लाईफमध्ये माझं स्थान शून्य आहे. त्रिशाची नाटकं काही कमी होण्याचं नाव घेत नव्हती. सॉरी त्रिशा, आधीच मी टेन्शनमध्ये आहे. मला जबरदस्ती केलेली आवडत नाही. तू लहानपणापासून मला ओळखतेस, तुला माहिती असायला हवं, विश्वजित सारवासारव करत म्हणाला. It's okay Vishwa, Tu continue कर. यापुढे तुला डिस्टर्ब करणार नाही. त्रिशा जाण्यासाठी निघाली. हे वेट त्रिशा, मी तुझ्यासोबत लंचसाठी येईल, पण त्यासाठी तुला माझ्या फेवरेट रेस्टॉरंटमध्ये यावं लागेल आणि बिल पण तूच पेड करणार आहे, विश्वजित म्हणाला आणि ती खुदकन हसली. तो तयार झाला हेच तिच्यासाठी खूप होतं. अभिजितने माहिराला लंचसाठी इन्व्हाइट केलं होतं. दोघेही रेस्टॉरंटमध्ये बसले होते, पण तिचं खाण्याकडे अजिबात लक्ष नव्हतं. ती स्वतःच्या विचारात हरवली होती.
तू माझे पैसे वेस्ट करणार आहेस, अभिजितच्या आवाजाने ती आपल्या विचारातून जागी झाली. काय म्हणालास तू? माहिराने विचारले. तू काही खातच नाही, अशाने माझे पैसे वेस्ट जातील, अभिजित म्हणाला आणि ती हसायला लागली. ओ, तू बिल देणार आहेस हे आधी माहीत असतं तर मी आणखी एक्सपेन्सिव्ह डिश ऑर्डर केले असते, माहिरा म्हणाली आणि हसायला लागला. तू ग्रेट आहेस. तुझ्यासोबत थोडा जरी टाइम स्पेंड केला तरी रिलॅक्स फील होतं. तू बाकी मुलींसारखी चिडकी नाही, युनिक आहेस. अभिजित तिचं कौतुक करता थकत नव्हता. तू लाईन मारत आहेस ना, खरं सांग, माहिराने विचारलं आणि अभिजितचा चेहरा पडला. तू मला पहिल्याच नजरेत आवडली होती, पण तुझ्या नजरेमध्ये मयंकविषयी प्रेम होतं म्हणून मी माघार घेतली. अभिजितने खरं काय ते सांगून टाकलं. मयंक माझा लहानपणीचा मित्र होता. मध्ये बराच गॅप गेला होता म्हणून आमची भेट झाली नव्हती. त्यानंतर अचानक तो माझ्यासमोर आला. त्याला पाहून काहीतरी फील झालं होतं, पण सध्याचं त्याचं वर्तन पाहता तो माझ्या मनातून उतरला आहे. मयंक माझा कोणी नाही. बोलताना माहिराचा चेहरा उतरला होता म्हणून त्याला वाईट वाटत होतं. अशा व्यक्तीसाठी स्वतःला त्रास करून घेऊ नको. मयंक तुझ्या लायक नाही. जो व्यक्ती एका मॅरिड वुमनसोबत असा बिहेव करतो तो काय लायकीचा असेल हे सांगायची गरज नाही. नशीब त्या दिवशी आपण वेळेत पोहोचलो, नाहीतर खूप मोठा अनर्थ झाला असता. मी भाईला चांगलं ओळखतो, त्यांनी वहिनीला ॲक्सेप्ट केलं नसतं, अभिजित म्हणाला. I know, पण यावेळी मला मयंकपेक्षा जास्त राग अंकलचा येत आहे. त्यांनी मयंकची कान उघडणी करायला हवी होती, पण त्यांना आपल्या सो कॉल्ड मुलाचा अभिमान वाटत आहे, माहिरा म्हणाली. तुझी इन्व्हेस्टिगेशन कंटिन्यू ठेव. एकदा का त्यांचे इंटेन्शन समजले त्यानंतर आपल्याला ठोस पाऊल उचलता येईल, अभिजित म्हणाला. माहिराचं लक्ष सहज समोर असलेल्या टेबलवर गेलं. हे अभि, ते बघ, तुझा भाई त्रिशासोबत बसला आहे, माहिराने सांगितलं. अभिजितने मागे वळून पाहिलं तर दोघेही हसत आपलं लंच करत होते.
ओ गॉड, ही त्रिशा कधीच सुधारणार नाही. ती मुद्दाम भाईच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत आहे. यावेळी भाई आणि वहिनीचे रिलेशन कोणत्या फेजमधून जात आहे हे माहीत असूनही ती अशी कशी काय वागू शकते? अभिजितने स्पून टेबलमध्ये आपटला. ही तर जगाची रीत आहे. चालून आलेली संधी सोडायला ती वेडी नाही. पण याने काहीसा फरक पडणार नाही, कारण तुझ्या भाईचं आरोहीवर जीवापाड प्रेम आहे. कोणत्याही परिस्थितीत तो त्रिशाला भाव देणार नाही. नाहीतर मीच त्याच्यावर ट्राय केलं असतं, माहिरा बोलून गेली. अभिजित तिच्याकडे डोळे बारीक करत पाहत होता. मी मस्करी करत होते, माहिराने नजर चोरली. अशा गोष्टी तुला सुचतात कशा याचं नवल वाटतं. तुझ्यासमोर सिंगल मुलगा बसला आहे, त्याला सोडून तू माझ्या भाईवर ट्राय करण्याचा विचार कसा काय करू शकते? मान्य आहे, मी भाईसारखा स्मार्ट आणि इंटेलिजंट नाही, पण इतकाही वाईट नाही, अभिजित केसांमधून हात फिरवत म्हणाला आणि माहिरा जोरजोरात हसायला लागली. शांत बस, भाईने आपल्या दोघांना एकत्र पाहिलं तर माझं काही खरं नाही. अभिजितने बिल पेड केलं आणि दोघेही निघून गेले. विश्वजितचा चेहरा उतरलेला होता. हीच योग्य वेळ होती ज्याचं त्रिशाला सोनं करायचं होतं. तुझी अवस्था मी समजू शकते. तू आरोहीला समजून घ्यायला हवं. मला नाही वाटत की यामध्ये तिची काही चूक असेल, त्रिशा चांगुलपणाचा आव आणत म्हणाली. I know, मयंकने असं का केलं असेल हेच समजत नाही. विश्वजित त्याच टेन्शनमध्ये होता. मयंक नवीन जनरेशनचा मुलगा आहे. त्याची परवरिश आउट ऑफ झाली आहे, जिथे अशा गोष्टी नॉर्मल आहे. तू नको स्वतःला त्रास करून घेऊ. आरोहीचं पण चुकलं. एका अनोळखी पुरुषासोबत, तेही कोणाला न सांगता अशा ठिकाणी जाण्याची काय गरज होती? ॲटलिस्ट तिने आपल्या फॅमिलीमध्ये कोणाला तरी कल्पना दिली असती तर काही वाटलं नसतं. आरोहीने जे पाऊल उचललं ते चुकीचं आहे, त्रिशा आगीत तेल ओतत होती. यासाठी तिचा भोळा स्वभाव कारणीभूत ठरला आहे, बाकी काही नाही, विश्वजित म्हणाला.
माफ कर विश्वजित, I know आरोही भोळी आहे, पण एका मुलीचा स्वभाव इतकाही भोळा नसावा की कोणीही तिच्या अब्रूशी खेळावं. तुला माझ्या गोष्टी पटणार नाही, पण एकदा नीट विचार कर. त्या रात्री तू आला नसता तर काय झालं असतं? आरोही शुद्धीत नव्हती. मयंकला जे साध्य करायचं होतं ते त्याने केलं असतं. या गोष्टी आरोहीला समजायला हव्या. अरे आपल्या जान्हवीचं उदाहरण घे ना. लहानपणापासून तिने घराच्या बाहेर पाऊल ठेवला नाही, ना कधी कोणा फ्रेंडसोबत कॉन्टॅक्ट केला आहे, तरी तिला माणसांची योग्य जाण आहे. म्हणून तिने सिद्धार्थची निवड केली. तिच्या जागी एखादी दुसरी मुलगी असती तर केव्हा सिद्धार्थसोबत लग्न करून मोकळी झाली असती. पण तिने स्वतःचा स्वाभिमान जपला, स्वतःच्या पायावर उभी राहण्याची जिद्द पकडली. चार भिंतीच्या आतमध्ये राहून आपली जानू स्मार्ट असू शकते, मग आरोहीने किती वाईट प्रसंगांना तोंड दिलं आहे. तिने सतर्क राहायला हवे होते. त्यात ती गावची अडाणी मुलगी नाही, वेल एज्युकेटेड आहे. तिने स्वतःची सेफ्टी पाहायला हवी होती. मला तुमच्या रिलेशनमध्ये बोलण्याचा अधिकार नाही. तुम्ही दोघे एकमेकांसोबत खुश राहा. तुम्हाला कोणाची नजर लागायला नको. बस माझं इतकंच म्हणणं आहे. त्रिशा योग्य तेच बोलत होती, म्हणून विश्वजित तिच्या बोलण्यामध्ये आला होता. आरोही चुकलेली होती हे त्याला कळून चुकले होते. दिवसभर आरोही आपल्या रूममधून बाहेर आली नव्हती. तिने जे कृत्य केलं होतं त्यानंतर तिची कोणासोबतही नजर मिळवण्याची हिंमत नव्हती. संध्याकाळची वेळ झाली होती. आरोही हॉलमध्ये आली. आज ती विश्वजितसाठी स्वतःच्या हाताने जेवण बनवणार होती. रीटा आणि अमृता हॉलमध्ये बोलत बसल्या होत्या. आरोही किचनच्या दिशेने निघाली. तुला थोडीसुद्धा लाज वाटत नाही? असं तोंड वर करून कुठे चालली आहेस? रीटा तिच्यावर बरसली. विश्वजितसाठी डिनर बनवायचं होतं. आरोहीने खाली मान घातली. तू जे गुण उधळले आहे त्यानंतर तुला खरंच असं वाटतं की विश्वजित तुझ्या हातचं पाणी तरी घेईल? असं काय आहे त्या मयंकमध्ये जे विश्वजितमध्ये नाही, म्हणून तू त्याच्या बेडरूमपर्यंत पोहोचलीस? रीटाचे शब्द तिच्या हृदयात तीरासारखे खुपसत होते.
मी चुकीचं असं काहीच वागली नाही. आरोही रडायला लागली होती. पाहिलं रीटा, आपली आरोही किती भोळी आहे. म्हणजे एखादा पुरुष तिला बेडरूममध्ये घेऊन जातो तरीही तिने चुकीचं काहीच केलेलं नाही. लग्नाआधी तू विश्वजीत सोबत हेच गुण उधळले होते. त्याच्यासोबत प्रेमाचं नाटक केलं म्हणून नाईलाजाने विश्वाला तुझ्यासोबत लग्न करायला लागलं होतं. तुला मी पहिल्या नजरेतच ओळखलं होतं. तू ना एक नंबरची कावेबाज आहे. आमचं वय झालं आहे तरीही तुझ्यासारखं शातीर डोकं आमच्यामध्ये नाही. अमृता पण तिचा उद्धार करत होती. रीटाला राग आला. ती आरोहीच्या जवळ आली आणि रागात तिचा दंड पकडला. तशी आरोही कळवळली. तू कितीही प्रयत्न कर, पण तो दिवस दूर नाही जेव्हा विश्वजीत स्वतः तुला धक्के मारून या घरातून हाकलून देईन. माझे शब्द लक्षात ठेव. रीटाने तिला जोरात हिसका दिला आणि आरोही खाली पडता पडता वाचली. ती तशीच रडत आपल्या रूममध्ये निघून गेली. तुला काय वाटतं, आरोही घर सोडून निघून जाईल? अमृताने विचारलं. I don't know, पण तिने जे कृत्य केलं आहे त्यानंतर विश्वजीत तिला माफ करेल असं वाटत नाही. आरोही आणि विश्वजीतचं रिलेशन पूर्वपदावर येणार नाही याची आपण काळजी घ्यायला हवी, रीटा म्हणाली. Don't worry, आरोहीला रस्त्यावरून कसं हटवायचं ते मी पाहून घेईल. एकदा का त्रिशा आणि विश्वजीतचं लग्न झालं त्यानंतर पहिल्यासारखे दिवस येतील. खरंच रीटा, आधीचे दिवस किती चांगले होते. आपण सर्वजण किती हॅप्पी राहत होतो. पण जेव्हापासून या मुलीची सावली आपल्यावर पडली आहे, आपली सुख शांती गायब झाली आहे, अमृता म्हणाली. तितक्यात तिच्या मोबाईलची रिंग वाजली. रीटाचं लक्ष गेलं तर स्क्रीनवर मिस्टर दक्ष हे नाव झळकत होतं. एक्सक्यूज मी हा. अमृताने मोबाईल घेतला आणि आपल्या बेडरूममध्ये गेली. तिच्या चेहऱ्यावरचा उडालेला रंग रीटाने हेरला होता. अमृता आणि दक्षमध्ये नक्कीच काहीतरी शिजत आहे हे रीटाला समजले होते. वेळ आल्यानंतर ती या गोष्टीचा छडा लावणार होती.
आज दिवसभरामध्ये आरोहीचं विश्वजीतसोबत बोलणं झालं नव्हतं. रात्री पण तो उशिरा घरी आला होता. काही वेळ अभिजितसोबत बोलणं झाल्यानंतर तो आपल्या रूममध्ये आला. आरोही त्याची वाट पाहत होती. तो गॅलरीमध्ये जाऊन उभा राहिला. याआधी त्याने कधीच तिच्यासमोर स्मोक केलं नव्हतं, पण आज तो एकावर एक सिगरेट पीत होता, ज्यामुळे आरोही काळजीत पडली होती. तो किती दुखावला गेला आहे याची प्रचिती तिला आली होती. विश्वजीतची नजर तिच्यावर गेली. त्याच्या डोक्यामध्ये अजूनही त्रिशाचे शब्द घुमत होते. काही प्रश्नांची उत्तरं त्याला हवी होती. आतापर्यंत त्याने आरोहीला एकही प्रश्न विचारला नव्हता. तुम्ही लोणावळ्यामध्ये कशासाठी गेला होता? विश्वजीतच्या आवाजाने काही वेळासाठी ती दचकली. तिला काय उत्तर द्यावं हे समजत नव्हतं. मयंकचं काम होतं म्हणून त्यानेच फोर्स केला होता. मी नकार दिला होता, पण त्याने ऐकलं नाही, आरोहीने दबकत उत्तर दिलं. काय काम होतं? त्याने सांगितलं असेल ना? विश्वजीतने शांतपणे विचारलं. त्याच्या डॅडीचा बर्थडे येणार आहे, त्यांच्यासाठी तो विला खरेदी करणार होता, तोच पाहण्यासाठी गेलो होतो, आरोहीने सांगितलं. ओ I C. Mahira तुमच्यासोबत का आली नाही? तुम्ही एकाच ऑफिसमध्ये काम करताना? तू असताना तिने नकार पण दिला नसता. मग तो तुला एकटीला का घेऊन गेला? विश्वजीतने विचारलं. हा विचार तिने केला नव्हता. मी त्याची बेस्ट फ्रेंड आहे म्हणून त्याने मला विचारले असेल. लोणावळ्यामध्ये गेल्यानंतर आम्ही विला पाहिला आणि लंच केलं. त्यानंतर काय झालं मला काहीच आठवत नाही. जेव्हा डोळे उघडले तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होते, आरोहीने खरं काय ते सांगितलं. यामध्ये चूक तुझी होती, कारण तू काहीही विचार न करता मयंकसोबत गेली होती. आणि मयंक तुझा फ्रेंड केव्हापासून झाला? तू सांगितलं नाही? अरे हो, तू का सांगशील? तू स्वतःच्या मर्जीची मालक आहे. यावेळी तुला माझा राग येत असेल, कारण मी तुझ्यावर नको ती बंधने लादली आहे. पण यापुढे असे होणार नाही. तुला जे करायचं असेल ते खुशाल कर. यापुढे मी तुला शब्दानेही बोलणार नाही. विश्वजीत बाहेर जाण्यासाठी निघाला. आरोहीने पटकन त्याचा हात पकडला. सॉरी ना विश्वा, यापुढे असं होणार नाही. मी या घराबाहेर पाऊल ठेवणार नाही. तुम्ही सांगाल ते ऐकायला मी तयार आहे. आरोही रडायला लागली होती.
तुझ्या अश्रूंचा माझ्यावर काहीच परिणाम होणार नाही, समजलं? लाईफमध्ये पहिल्यांदा मला कमीपणा घ्यावा लागला आहे आणि तेही तुझ्यामुळे. चूक माझी आहे. तुझ्यासोबत लग्न करणं हा चुकीचा डिसिजन होता. विश्वजितने तिचा हात झटकला आणि बाहेर निघून गेला. याआधी तिने विश्वजितला असं चिडलेलं कधीच पाहिलं नव्हतं. आरोही मोठमोठ्याने रडायला लागली होती. विश्वजित तिच्यापासून दुरावला होता. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.